नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय एक गोडाचा पदार्थ आणि एक आंबट पदार्थ. आज आपण पाहतोय गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून तयार केलेल्या गोड भजी म्हणजेच गुलगुले. आणि पितृपक्षामध्ये तांदळाच्या खिरीची जशी आतुरतेने वाट पाहिली जाते ना, तशीच कढीची सुद्धा. म्हणूनच आज आपण पाहतोय सर्वांच्याच आवडीची गोड, आंबट, तिखट, चटपटीत आणि महत्त्वाचं म्हणजे पाचक पिवळी धम्मक कढी. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत मऊ लुसलुशीत जाळीदार गुलगुले आणि चटपटीत कढी. पितृपक्ष विशेष गोल गरगरीत टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत गुलगुले करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि या एक वाटी पाणीमध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आपल्याला मंद आचेवर चमच्यानं एकसारखा हलवत हलवत विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला या गुळाचा कोणत्याही प्रकारचा एकतारी वा गोळीबंद पाक करायचा नाहीये, तर आपल्याला हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. मी इथे पौष्टिक चविष्ट अशा काळ्या गुळाचा वापर केलेला आहे, परंतु तुमच्याकडे जर असा गूळ उपलब्ध नसेल तर कोणत्याही प्रकारचा पिवळा गूळ देखील तुम्ही वापरू शकता. एवढंच कशाला, जर तुमच्याकडे खूप वेळ नसेल तर हल्ली मार्केटमध्ये गूळ पावडर देखील उपलब्ध असते, ती वापरली तरी काहीच हरकत नाही. फक्त गूळ पावडर थोडी जास्त म्हणजे एक वाटीऐवजी सव्वा वाटी वापरा, कारण गूळ पावडर कमी गोड असते. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला गुळाचाच वापर करायचा आहे, साखरेचा नाही. गुलगुले गुळामध्येच केले जातात. हे पहा, गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड आणि एक टीस्पून अर्धवट कुटलेली बडीशेप घालायची आहे. सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आणि या मिश्रणाला आपल्याला खळखळून उकळी आणायची, म्हणजे आपले सर्व जिन्नस या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील आणि सगळा अरोमा त्यामध्ये उतरेल. गुळाचा कोणताही गोड पदार्थ तयार करताना एक वेळ वेलची नसेल तरी चालेल, परंतु त्याला खरी चव येते ना ती सुंठ, जायफळ आणि बडीशेप खसखस यांनीच. एक मिनिट पाणी उकळल्यानंतर यामध्ये सर्व अरोमा उतरलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर आपण या गरम गुळाच्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केलं ना तर आपले गुलगुले चिकट होतील आणि यातून स्पंजी होणार नाहीत, मग खाताला ते दाताला चिकटतील. गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला ते एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक टीस्पून खसखस घालायची आहे. जर गरम पाण्यामध्ये आपण खसखस घातली असती ना तर ती करपली असती आणि करपल्यानंतर मग ती कडवट लागली असती, म्हणून आपण थंड पाण्यामध्ये खसखस घालतोय. खसखस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यानं त्याची लज्जत आणखीनच वाढते. आता ज्या वाटीनं आपण पाणी आणि गूळ घेतला होता ना त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि या थंड केलेल्या गूळ आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये ते घालायचं आहे. गूळ आणि गव्हाचं पीठ हे दोन्ही जिन्नस चिकट असल्यानं शक्यतो ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल भोपळ्याचा किस देखील घालू शकता, त्यामुळे आपले गुलगुले आणखीन पौष्टिक तर होतातच, शिवाय त्या आतून स्पंजी जाळीदार होण्यासही मदत होते. गव्हाचं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपल्याला हे मिश्रण खूप पातळ म्हणजे भजीसारखं पातळ करायचं नाहीये, तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. म्हणजे आपण उडीद वडे, मेदू वडे किंवा दही वड्यांसाठी कसं करतो अगदी तसं. म्हणजे चमच्यातून खाली सोडलं असता त्याची धार पडता कामा नये, तर ते ड्रॉप ड्रॉपमध्ये पडायला हवं. हे पहा अशा प्रकारे आपलं मिश्रण आता परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला खाण्याचा सोडा अगदी चिमूटभर घालायचा नाही आहे, तर अर्धा टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पहा बरं, सोडा घातल्यानंतर आपलं मिश्रण कसं फुलून वर आलं ते. आता मध्ये अजिबात वेळ घालवायचा नाही आहे, लगेचच आपल्याला गुलगुले तयार करायला घ्यायचे. जर तुम्ही फार वेळमध्ये घालवलात ना तर मग आपले गुलगुले फुगणार नाही, त्यातून स्पंजी जाळीदार होणार नाही, चपटे होतील. त्यासाठी हे पहा, आपल्याला आपण पीठ मिक्स करण्या अगोदरच मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. आता आपण तेल गरम झाले का ते पाहूया. त्यासाठी एखादा छोटासा गोळा पिठामध्ये घालायचा. हे पहा, तो तरंगून पटकन वर येत नाहीये, तर हळूहळू वर येतोय, म्हणजे तो करपतसुद्धा नाहीये. आपल्याला अगदी असंच मध्यम तेल गरम करून हवे. आता आपण प्रत्यक्ष गुलगुले तळायला घेऊया. त्यासाठी आपल्याला प्रथम गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे, तो व्यवस्थित झटकून घ्यायचा आहे. पाचही बोटांमध्ये सुपारी एवढं मिश्रण घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हळूवारपणे सोडायचं आहे. जर तुम्ही सुपारी एवढं मिश्रण सोडलं तर त्याचे लिंबा एवढे गुलगुले तयार होतील आणि जर तुम्ही छोट्या लिंबा एवढं मिश्रण तेलामध्ये सोडलं तर मोठ्या लिंबा एवढे गुलगुले तयार होतील. साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी मात्र छोट्या लिंबा एवढे गुलगुले तयार करतोय. गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून तयार केलेलं आपलं हे गुलगुल्यांचं मिश्रण चिकट असतं, त्यामुळे मिश्रण तेलामध्ये सोडताना ते हातांना चिकटतं, म्हणून आपल्याला आधी हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे. अशा प्रकारे तेलामध्ये हात बुडवून मिश्रण तेलामध्ये सोडलं ना तर मिश्रण हातांना चिकटत नाही, अगदी सहज सुटलं जातं. जर आपण गुलगुले खूप कडक तेलामध्ये तळले तर ते बाहेरून तळल्यासारखे वाटतील, परंतु आतून कच्चे राहतील आणि त्यांचा रंगसुद्धा खूप काळसर असा येईल. मिश्रण तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. तर जेव्हा हे गुलगुले वर तरंगून येतील ना तेव्हा ते झाऱ्याच्या साह्यानं अशा पद्धतीनं गोल गोल फिरवायचे. म्हणजे आपण गुलाबजामसाठी कसे गोल गोल फिरवतो तसे हे गुलगुले आपल्याला झाऱ्याच्या साह्यानं गोल गोल फिरवायचे, त्यांच्यावर तेल उडवायचे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा रंग येतो. झाऱ्याच्या साह्यानं गुलगुले मिनिटभर फिरून झाल्यानंतर त्यांच्यावर तेल उडून झाल्यानंतर आपल्याला हे गुलगुले दोन तीन वेळा उलटपालट करत करत खमंग खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, आपले गुलगुले टम्म फुगलेत सुद्धा, रंगसुद्धा छान आला आहे, साईजही अगदी परफेक्ट झालेला आहे आणि तेलावरील बुडबुडेसुद्धा कमी झालेत. याचा अर्थ आपले गुलगुले तयार झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि इथून पुढील सर्व गुलगुले आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर किंवा मोठ्या आचेवर तळायचे नाहीत, लक्षात ठेवा. तसे तर गुलगुले गुळामध्येच केले जातात कारण ते जास्त पौष्टिक होतात, परंतु जर तुम्हाला गुळाचा वापर करायचा नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. परंतु जर तुम्ही साखरेचा वापर केलात तर फक्त वेलचीचा वापर करा, सुंठ, जायफळ आणि बडीशेप यांचा वापर करू नका. आणि हो, साखरेचे गुलगुले एवढे डार्क होत नाही, थोडेसे रंगाला ते फिक्केच होतात.
हे पहा, आपले सर्व गुलगुले तळून झालेले आहेत. पाहताय ना रंग किती सुरेख आलाय तो, वाटतायत ना अगदी गुलाबजामुन. आणि करायला पण आहेत ना अगदी सोपे, शिवाय झटपट तयार होणार आहे. आणि प्रमाणही किती सोपं, अगदी लक्षात राहण्यासारखं. एक वाटी पाणी, एक वाटी गूळ आणि एक वाटी पीठ. आता आपण लगेचच कढी कशी करायची ते पाहूया. पितृपक्ष विशेष महाराष्ट्रीयन कढी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि या दह्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, दोन टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. आता हे सगळं जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आत्ताच आपल्याला मीठ घालायचं नाहीये, कारण मीठ अगोदरच घातलं तर आपली कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण आत्ता मीठ घालत नाही आहोत, मीठ आपण नंतर वापरणार आहोत. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, रवीच्या साहाय्यानं हलक्या हातानं आपल्याला हे मिश्रण हटून घ्यायचं आहे. अशा उथळ भांड्यामध्ये हटणं तुम्हाला सोयीस्कर वाटत नसेल तर सरळ तामतवली घ्यायची आणि त्यामध्ये हटून घ्यायचं, त्यामुळे आपलं हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. रवीच्या साहाय्याने हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स होत नाहीयेत, लवकर मिक्स होत नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचं, मिक्सरचं बटन चालू करायचं, लगेच बंद करायचं, परत चालू करायचं, लगेच बंद करायचं, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. फार वेळ पण फिरवायचं नाही, नाहीतर मग आपल्या दह्याचं लोणी तयार होईल. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. आता हे मिश्रण आपण मुरण्यासाठी दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर आपल्याला गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की आपल्याला त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि मंद आचेवर अगदी अर्धा मिनिट हे सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा इंच बारीक किसलेलं आलं घालायचं आहे आणि ते सुद्धा या सर्वांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पितृपक्षासाठी कढी करतोय त्यामुळे आपण यामध्ये लसणाचा वापर केला नाही. एरवी तुम्ही ही कढी करताना सात आठ सोललेल्या लसणाच्या पाकळ्याचा देखील वापर करा. आत्ता मात्र आलं नक्की घालायचं आहे, कारण आल्यामुळे खूप छान आणि वेगळी चव येते. आलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आणि सर्व जिन्नस पुन्हा एकदा मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं दह्याचं आणि डाळीच्या पिठाचं मिश्रण घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं पळीच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे, हलवायचं थांबायचं नाही आहे. जर तुम्ही हे मिश्रण हलवायचं थांबलात ना तर यामध्ये आपण डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे, ते डाळीचं पीठ घट्ट होईल, एका जागी जमा होईल, म्हणून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जसजसं मिश्रण गरम होत जाईल तसतसं ते घट्ट होत जाईल, तसतसं आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पुन्हा एकसारखं हलवायला सुरुवात करायची आहे. पुन्हा मिश्रण घट्ट व्हायला लागलं की पुन्हा पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पुन्हा हलवायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, पाणी एकदम घालायचं नाही, हळूहळू घालायचं आहे, कारण आपण वापरलेलं दही आणि आपण वापरलेलं पीठ किती घट्ट किंवा किती सैलसर आहे यावर इथं हे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला कढी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे.
आपण सुरुवातीला दही आणि बेसन पिठाचं मिश्रण तयार करताना एक वाटी पाण्याचा वापर केला होता. आत्ता इथे आपण पुन्हा तीन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे एकूण आपण आत्तापर्यंत चार वाट्या पाण्याचा वापर केला आहे. मध्यम आचेवर आपल्या कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. अशी उकळी यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मोठी करायची आणि खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. कढीचा थिकनेस पुन्हा एकदा चेक करायचा आहे. कढी किती पातळ किंवा किती घट्ट आहे ते पाहायचं आहे. त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मला तरी पिठल्यासारखी खूप घट्ट अशी कढी आवडत नाही, म्हणून मी मध्यमच थिकनेस ठेवलेला आहे, कारण आपली ही कढी कोमट झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. आतापर्यंत आपण कढीमध्ये मिठाचा वापर केला नाहीये. आता मात्र यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण वापरलेलं दही कितपत आंबट आहे आणि तुम्हाला कितपत कढी गोड किंवा जास्त आंबट आवडते त्याप्रमाणे यामध्ये आपल्याला साखर घालायची. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मला जास्त आंबट चवीची कढी आवडत नाही, ती उन्हाळ्यात आवडते, म्हणून मी आत्ता गोडाकडे जाणारी कढी करतोय. त्यासाठी मी थोडासा साखरेचा वापर जास्त केलेला आहे. तुम्ही मात्र तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचा वापर कमी जास्त करू शकता. हे पहा, कढीमध्ये आपली साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. माझ्या आवडीप्रमाणे अगदी थिकनेसही व्यवस्थित आलेला आहे. आणि पाहताय ना तुम्ही, आपण कढी किती खळखळून उकळवली तरीसुद्धा आपली कढी अजिबात फुटली नाही आहे. आपली गोड आंबट तिखट चटपटीत पिवळी धम्मक कढी तयार झाली आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची, गॅस बंद करायचा आहे. आता तयार झालेल्या कढीपैकी थोडीशी कढी आपल्याला सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि कोथिंबीरीने सजवायची आहे. पाहताना तुम्ही आपल्या कढीची कन्सिस्टन्सी अगदी कशी परफेक्ट आली आहे आणि रंग तर पहा किती सुरेख आला आहे, एकदम पिवळा धम्मक. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली कढी अजिबात फुटली नाही आहे. आपला एक गोडाचा पदार्थ म्हणजे गुलगुले आणि एक आंबट पदार्थ म्हणजे कढी असे दोन पितृपक्ष विशेष पदार्थ तयार झालेत. मग तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे गुलगुले आणि कढी असे दोन पदार्थ करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आता हाईपचं बटनही मिळालं, त्या बटनावर क्लिक करा म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्ही अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटू या अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.